जामखेडमध्ये साकारलं गेलंय जिजाऊ मासाहेबांचं जगातलं सर्वात भव्य रेखाचित्र. यासाठी तब्बल चार दिवस मेहनत घ्यावी लागली. चित्रकार उदेश पघळ यांनी हे चित्र साकारलं असून श्री नागेश विद्यालयाचे कला शिक्षक मयूर भोसले व एनसीसी कॅडेट यांनी हे चित्र तयार करण्यासाठी विशेष सहकार्य केलंय. जामखेड शहरातील नागेश विद्यालयाच्या मैदानावरती पंधरा हजार स्क्वेअर फुटामध्ये जगातील सर्वात मोठं भव्य दिव्य असं राजमाता जिजाऊ यांचं रेखाचित्र रेखाटण्यात आलंय. ही संकल्पना कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहित पवार यांची होती. बारा जानेवारीचं औचित्य साधत जिजाऊ मासाहेब यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना अनोखी आदरांजली देण्यासाठी हे भव्य असं रेखाचित्र रेखाटण्यात आलं. याची नोंद जागतिक पातळीवरील विक्रमांनी देखील घेतली आहे. जिजाऊंचं हे भव्य दिव्य चित्र रेखाटण्यासाठी किल्ले बांधणीसाठी वापरण्यात येणाऱ्या बेसॉल्ट खडकाच्या दगडाचा वापर करण्यात आला असून पांढरा काळा चुन्याच्या रंगाचा वापरही केलाय. जिजाऊ मासाहेब यांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्वांसाठी हे चित्र पाहण्यासाठी खुलं देखील करण्यात आलंय. भव्य दिव्य अशा कलाकृतीची संपूर्ण राज्यात चर्चा सुरू आहे. बारा जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ यांची जयंती मोठ्या उत्साहात संपूर्ण राज्यभरात साजरी केली जाते. यंदाच्या वर्षी चारशे पंचवीसावा जन्मोत्सव या निमित्त अनोखी आदरांजली देण्याचा प्रयत्न जामखेड या ठिकाणी करण्यात आला. यासाठी जामखेडमध्ये पंधरा हजार चौरस फुटावरती कलाकृती साकारण्यात आली आहे. राजमाता जिजाऊ यांचं जगातलं हे सर्वात मोठं रेखाचित्र आहे. हे रेखाचित्र साकारण्यासाठी नागेश विद्यालयाचे कला शिक्षक तसेच चित्रकार यांची साथ मिळाली आणि चार दिवसामध्ये हे चित्र पूर्ण झालं.
नमस्कार, माझं नाव उद्देश गोवर्धन पगड. हे जामखेडमध्ये नागेश विद्यालय या ठिकाणी जे चित्र आपण साकारलं आहे, संकल्पना रोहितदादा पवार यांच्या आहे. या संकल्पनेचं आणि म्हणजे हे जे आपलं जे हे रेखाचित्र आहे पंधरा हजार स्क्वेअर फूटमध्ये आहे. या चित्राचं वैशिष्ट्य आहे, जे हिरो इंदुरकरांनी जे गड किल्ले जे बांधले होते ते सगळे गड दगड माती चुना यात यातून बांधले होते. तीच संकल्पना घेऊन, तेच विचार घेऊन आपण जिजामाताचं जे कार्य लक्षात ठेवून, जिजामाताचं कार्य हे सूर्यासारखं आहे पाठमोठं, त्याच कार्यासाठी आपण हे जी पंधरा हजार स्क्वेअर फूटमध्ये जे जे रेखाचित्र साकारलं आहे हे जग दगड माती चुन्यात आहे. या ह्या विद्या चित्र साकारताना आम्हाला नागेश विद्यालयामधील कला शिक्षक मयूर सर व त्यांची एन सी सी टीम या टीमनी भरपूर मदत केली आहे, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. आणि जी संकल्पना रोहितदादा पवार यांची आहे, या संकल्पनेमुळे त्यांच्या संकल्पनेमुळे हे चित्र साकारलं साकारण्यात आलं. त्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानतो. ह्या चित्रासाठी हे पंधरा हजार जे स्क्वेअर फूटमध्ये चित्र आहे, यासाठी आपण लिम्का बुक व वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ इंडिया आणि गनि गिनीज बुक रेकॉर्ड यासाठी आपण यांची हे पाठवले आहे, प्रस्ताव पाठवलेला आहे.
Priyanka Bobde, news eighteen Lokmat, Ahmednagar.